माझा भिवंडी शहरातील व भिवंडी तालुक्यातील सर्व माझ्या जनतेला आव्हान आहे की परभणीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जी विटंबना करण्यात आली, तर त्याच्याद्वारे संविधानाची सुद्धा विटंबना करण्यात आली. व अशा विटंबना करणाऱ्या लोकांवरती त्वरित कारवाई व्हावी यासाठी परभणीतील आपल्या बंधुभावांनी जे आंदोलन काढलं होतं, त्यांच्यावरती आज कोम्बिंग ऑपरेशनद्वारे त्यांच्यावरती खोट्या केसेस, खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात येत आहे. ज्या मनुवादी लोकांनी संविधानाचा अपमान केलं, डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान केलं, त्यांच्यावरती कारवाई व्हायची सोडून उलटी कारवाई आपल्या भावांवरती होते. म्हणून मी सर्व आमच्या जनतेला व आमच्या भावांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात आपल्या वस्त्या या कुठेही सेफ नसून त्यामुळे आपले जे परभणीतील आपल्या बंधुभावांवरती अन्याय अत्याचार चालू आहे, त्याचा निषेध म्हणून आपण सोमवारी 10 वाजता, 10 ते 11च्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कापआली ते प्रांत ऑफिस इथे आपण निषेध मोर्चा काढतोय. त्यामध्ये सर्व आमच्या बंधुभावांनी सामील होऊन या निषेध मोर्चामध्ये सामील होऊन परभणीतील आपल्या बंधुभावांवरती जो अन्याय चालू आहे, संविधानाचा जो अपमान करण्यात आला.